Hello friends, welcome to my channel Learn with Bhagyashri. आज आपण पाहणार आहोत 1 ते 100 या संख्येवर आधारित प्रश्न. तर पहा, या प्रश्न प्रकारामध्ये 1 ते 100 पर्यंतच्या संख्येवर आधारित प्रश्न विचारले जातात. यामध्ये 1 ते 100 संख्यांचे वाचन, लेखन, त्यांचा लहान मोठेपणा, त्यातील अंक यांचा सखोल अभ्यास करणं आवश्यक असतं. बघा, आज आपण जे प्रश्न पाहणार आहोत ते प्रश्न जर तुम्ही पाहून गेलात तर 1 ते 100 या संख्येवर आधारित कुठल्याही प्रकारचा प्रश्न आला तर तो तुम्हाला अडणार नाही आणि तुम्ही हमखास त्याच्यामध्ये मार्क्स मिळवू शकता. त्यासाठी चला तर मग पाहूया आजचा पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे आजसाठीचा, 1 ते 100 पर्यंतच्या ज्या दोन संख्या असतात त्याच्यामध्ये दोन अंकी एकूण संख्या किती आहे? तर त्याच्यासाठीचे आपले पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे 99, दुसरा आहे 100, तिसरा आहे 90 आणि चौथा आहे 89. 1 ते 100 पर्यंत दोन अंकी एकूण संख्या किती आहे? तर पहा, याचं योग्य उत्तर आहे 90. 1 ते 100 पर्यंत 90 संख्या या दोन अंकी असतात. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, 9 हा अंक असलेल्या दोन अंकी संख्या किती आहे? तर 9 हा अंक असलेल्या दोन अंकी संख्या किती आहे त्याच्यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे 18, दुसरा आहे 17, तिसरा आहे 19 आणि चौथा आहे 20. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 18. 9 हा अंक असलेल्या एकूण दोन अंकी संख्या 1 ते 100 मध्ये 18 असतात. त्यानंतर आहे तिसरा प्रश्न, 1 ते 100 पर्यंतच्या एकूण संख्येत एकक व दशक स्थानी समान अंक असलेल्या एकूण संख्या किती आहेत? म्हणजे बघा की दोन्ही एकक स्थानी आणि दशक स्थानी दोन्हीकडेही समान अंक, म्हणजे जसं की 2 2 22, 33, 55 अशा प्रकारच्या एकूण संख्या किती आहेत? त्याच्यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे 9, दुसरा आहे 10, तिसरा आहे 11 आणि चौथा आहे 12. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 9. म्हणजे एकूण 9 संख्या या असतात की ज्या समान एकक आणि दशक स्थानी त्याच्या समान अंक असतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, एक अंकी सर्व संख्यांची बेरीज किती? आता एक अंकी संख्या किती आहेत? 1 ते 9 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज, एकूण संख्येची बेरीज किती, असा हा प्रश्न आहे. त्याच्यासाठी पर्याय आहेत. पहिला आहे 40, दुसरा आहे 45, तिसरा आहे 50 आणि चौथा आहे 55. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकूण 45. एक अंकी सर्व संख्यांची बेरीज असते एकूण 45.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, 1 ते 100 मध्ये 9 हा अंक असणाऱ्या एकूण संख्या किती? तर पहिला पर्याय आहे 17, दुसरा आहे 18, तिसरा आहे 19 आणि चौथा आहे 20. बघा, 1 ते 100 मध्ये 9 हा अंक असणाऱ्या एक अंकी असोत अगर दोन अंकी संख्या असोत, त्या सर्व मिळून आहेत एकूण 19. 19 संख्या या 9 हा अंक असणाऱ्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 1 ते 100 पर्यंतच्या संख्येत 0 किती वेळा येतो? त्यासाठीचे पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे 9 वेळा, दुसरा आहे 10 वेळा, तिसरा आहे 11 वेळा आणि चौथा आहे 12 वेळा. तर पहा, 1 ते 100 पर्यंतच्या संख्येमध्ये 0 हा अंक 11 वेळा येतो, 11 वेळा येतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, 1 ते 100 पर्यंत जास्तीत जास्त वेळा येणारा अंक कोणता? म्हणजे सर्वात जास्त वेळा 1 ते 100 या अंकामध्ये येणारा अंक कोणता? त्यासाठीचे पर्याय दिलेले आहेत आपल्याला 0, 1, 2 आणि 9. पहिला पर्याय 0, दुसरा पर्याय 1, तिसरा पर्याय 2 आणि चौथा पर्याय आहे 9. तर याचं योग्य उत्तर आहे 1. 1 हा अंक 1 ते 100 मध्ये सर्वात जास्त वेळा येणारा अंक आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, 1 ते 100 अशा एकूण अंकांची बेरीज किती? 1 ते 100 पर्यंतच्या एकूण अंकांची बेरीज किती? पहिला पर्याय आहे 4050, दुसरा पर्याय आहे 3050, तिसरा पर्याय आहे 4050 आणि चौथा पर्याय आहे 5050. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बरोबर 5050. त्यानंतरचा प्रश्न आहे, एकक स्थानी 5 हा अंक असलेल्या दोन अंकी संख्या किती आहेत? त्याच्यासाठीचे पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे 10, दुसरा आहे 9, तिसरा आहे 8 आणि चौथा आहे 7. बघा, एकक स्थानी 5 हा अंक असलेल्या दोन अंकी संख्या 1 ते 99 म्हणजे 100 ही 3 अंकी आहे, म्हणून 11 ते 99 मधल्या संख्या दोन अंकी संख्या विचारल्यात आपल्याला. पर्याय त्याचा योग्य पर्याय आहे, पर्याय काय आहेत आपल्याला दिले? पहिला आहे 10, दुसरा आहे 9, तिसरा आहे 8 आणि चौथा आहे 7. तर याचं योग्य उत्तर आहे 9. पर्याय क्रमांक 2 हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन अंकी सर्वात मोठा व दोन अंकी सर्वात लहान संख्या यातील फरक किती? हे दोन अंकी सर्वात मोठी आणि दोन अंकी सर्वात लहान संख्या या दोन्ही मधला फरक किती? त्यासाठीचे पर्याय दिलेले आहेत आपल्याला. पहिला आहे 90, दुसरा आहे 79, तिसरा आहे 89 आणि चौथा आहे 99. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 89. जर आपण वजाबाकी करून पाहिली दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि दोन अंकी सर्वात लहानात लहान संख्या, तर उत्तर आपल्याला 89 असे मिळते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये मला कळवा आणि असेच व्हिडिओज बघत राहण्यासाठी लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.